सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे अठ्ठ्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी अर्जुन पुन्हा इंडियामध्ये आले आणि इकडे आर्यनला मात्र कसलंच करमत नव्हतं. मॉम आणि डॅडने किती छान सरप्राईज दिलं होतं ना त्याला. आणि हे फक्त त्याचेच मॉम डॅड करू शकतात, because they are best mom dad in the world. जगातले ते खूप खूप सगळ्यात जास्त चांगले मॉम अँड डॅड आहेत असं तो म्हणत होता. मग तन्वी अर्जुन अजून घरी आलेच नव्हते आणि त्यानं स्वीटीला फोन केला. पाच दिवस तर आर्यन भरभरून जगला होता, पण तिकडे स्वीटीची काय अवस्था झाली होती या पाच दिवसात हे तिचं तिलाच कळत नव्हतं. आणि त्याचा फोन पाहून तिने अधाशासारखा तो फोन उचलला आणि तो म्हणाला, हे हाय स्वीट हार्ट. आणि जसा त्याचा तो गोड आणि नेहमीचा आवाज ऐकला आणि तो स्वीट हाक ऐकली आणि पुन्हा तिचे डोळे पाण्यानं भरून आले आणि आर्यनला लगेच कळलं की तिचं तिकडं काय चाललंय. आणि तो म्हणाला, Sweety, I am so sorry, मी नाही तुझ्याशी बोलू शकलो या पाच दिवसात. अगं मॉम सतत जवळ होती आणि मलाही तिला सोडू वाटत नव्हतं. प्लीज डार्लिंग, समजून घे ना तू मला. हे बघ, आता इथून पुढे मी रोज तुझ्याशी बोलणार आहे, तेही दिवसातून पाच वेळा. I promise, God promise, dad promise, mamma promise and Jaaneman your promise. आता नको ना रडू प्लीज. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन खोटं नको बोलू, तू मला इतका वेळ नाही फोन करणार, मला माहीत आहे. मग कशाला खोटी शपथ देतोस? आर्यन म्हणाला, baby try to me understand. आणि आता डोळे पुस पाहू. मग तिने तिचे डोळे पुसले आणि मग म्हणाली, आर्यन तिथे काही झालं होतं का? मला ना इकडे खूप बेचैनी वाटत होती. असं वाटत होतं की काहीतरी भयंकर घडता घडता राहिलं. मला उगीचच खूप अस्वस्थ वाटत होतं आर्यन, सतत रडू येत होतं. आर्यन म्हणाला, आणि असं का होत होतं? ती म्हणाली, तू सांग ना तिकडं काय झालं होतं? मला आता तुझ्याजवळ येऊ वाटते. मला असं वाटतं की तू माझ्यापासून दूर जाशील. आर्यनच्या लक्षात आलं की मेरी त्याच्या इतक्या जवळ आली होती त्या दिवशी, बहुतेक म्हणून स्वीटीला अस्वस्थ वाटत असेल. शेवटी हार्ट टू हार्ट कनेक्शन होतं त्यांचंही. त्या दिवशी ती मेरी जर तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस झाली असती तर आज आर्यनचं काय झालं असतं?
तो व्हर्जिन राहिला नसता आणि तो स्वीटीला तोंड कसा दाखवू शकला असता. त्यानं स्वीटीला फसवलं असं वाटलं असतं. नो, नेव्हर आर्यन, खूप मोठ्या संकटातून वाचवलंय तुला मॉम आणि डॅडनं त्या दिवशी अचानक असं येऊन. नाहीतर त्या मेरीनं तुझ्यासोबत वन नाईट स्टँड घेतलाच असता. खूपच वासनेनं आंधळी झालेली आहे ही मुलगी. आणि आता आर्यन इथून पुढे नो ड्रिंक. एकदा घेतली, दोनदाही घेतली, चव बघितली, नाव स्टॉप. स्वीटी म्हणाली, आर्यन सांग ना, काय झालं का तिकडे? Anything serious? Aryan म्हणाला, रिलॅक्स बेबी, अगं काही नाही झालं, तू उगीचच काळजी करतेस. माझं सोड ना, तू सांग तुझा ख्रिसमस कसा गेला? आणि स्वीटी म्हणाली, व्हेरी व्हेरी बॅड, आणि न्यू इयरसुद्धा तसंच बॅड जाणार आहे. तुझ्यासा तुझ्याशिवाय मला इथे काहीच गोड नाही लागत आर्यन. आर्यन म्हणाला, स्वीटी माझीही तशीच अवस्था आहे बेबी, मलाही तुझ्याशिवाय इथे अजिबात करमत नाही. पण आता काही महिने तर गेले आणि काहीच शिल्लक राहिले की नाही. आणि मी जेव्हा तिकडे येईल ना तेव्हा मी तुला अजिबात एकटं सोडणार नाही. मी सतत तुझ्यासोबत राहीन आणि तुला कधीच सोडून जाणार नाही. आणि मग स्वीटी म्हणाली, ए आर्यन, मी त्या दिवशी तुला फोन केला होता, मामांनी उचलला होता तुझा फोन, तेव्हा मला कळलं की ते दोघे तिथे आलेले आहेत. ए आपल्यावर आत्तूला डाऊट आला का रे आपल्याबद्दल? तिनं काही विचारलं का? आणि आर्यन थोडा गप्पच बसला. पण रीनाचं नाव सांगितलं असं तो तिला म्हणाला नाही. जर रीनाचं नाव घेतलंय हे कळलं तर ती छोटी वाघीण पुन्हा त्याच्यावर चिडायची. आत्तूपासून इतकं का लपवून ठेवायचं आपलं नातं असं म्हणाली असती आणि त्यासाठी चक्क रीनाचं नाव घेतलंस. आणि तिला तर स्वप्नात सुद्धा आर्यनचं नाव कोणासोबत जोडलेलं आवडणार नव्हतं. आणि आर्यन तिला म्हणाला, नाही नाही आला तिला डाऊट, पण बेबी तू जर आली असतीस ना त्या दिवशी मला सरप्राईज द्यायला तर मला खूप आवडलं असतं. स्वीटी म्हणाली, मलाही आवडलं असतं आर्यन, पण तुला माहीत आहे ना मामांनी हे अचानक त्यांचं त्यांचं ठरवलं, मला काहीच माहीत नाही. आणि इतक्यात अचानक गेटमधून गाडी आत आली आणि हॉर्न वाजला. तशी स्वीटी तिकडे बघून म्हणाली, आर्यन मामा आले वाटतं. आणि आर्या तर तिच्याही आधी पळतच बाहेर गेली. मॉम डॅड कसे आहात तुम्ही असं म्हणून ती त्यांच्या गळ्यात पडली. मग स्वीटीसुद्धा म्हणाली, आर्यन मी फोन ठेवते, बाय. मग आता आर्यन कॉलेजची तयारी करायला निघाला. आणि इकडे तर रात्र झाली होती, त्यामुळे स्वीटी आता झोपणारच होती. मग पाच दिवसानंतर आज पहिल्यांदा आर्यन कॉलेजला गेला.
आणि कॉलेजच्या गेटमध्ये दिसली त्याला मेरी. तसेच शॉर्ट कपडे, काळे काळे डोळे, काजळ घातलेले, लाल भडक ओठ केलेली मेरी त्याच्याकडे तशीच अधाशी नजरेनं आता बघत होती. आणि आता तिने तन्वीसोबत काय काय केलं हे आर्यनला माहीत होतं आणि त्याच्या डोक्यातून ते गेलं नव्हतं. मग मेरी त्याची नजर टाळून तिथून निघाली आणि आर्यनने तिला मोठ्यानं हाक मारली, मेरी स्टॉप. तशी मेरी जागेवर थांबली. आर्यनने त्याच्या नोट्स दिल्या त्याच्या मित्राच्या हातात आणि खूप चिडून डोक्यात खुन्नस घेऊनच तो मेरीच्या दिशेने झपाझप पावलं टाकत निघाला. आणि सगळेजण आता आर्यनकडेच बघायला लागले. आर्यनची चाल खूप कॉन्फिडंट होती आणि त्यानं चालत चालत रागाच्या रागात त्याच्या हाताच्या मुठी आवळल्या आणि तो मेरीच्या फेस टू फेस समोर जाऊन उभा राहिला आणि तिच्याकडे खूप रोखून आणि डॅशिंग लुक देऊन तो बघत होता. आणि आर्यनचे डोळे आता रागाने लाल झाले होते आणि मेरी त्याच्याकडे बघून समजू शकत नव्हती की आता त्याच्या मनात काय आहे. बघता बघता त्या दोघांभोवती आता गर्दी जमा झाली आणि आर्यनला तिच्याकडे बघून त्या दिवशी सकाळचा किस्सा आठवत होता, जेव्हा मेरी तन्वीसोबत खोटं बोलत होती आणि त्यांच्या रिलेशनबद्दल. मग तिने तन्वीच्या हाताला पकडून तिला बाहेर काढलं, तिच्यावर हातसुद्धा उगारला. हे सगळं आठवलं आणि आता आर्यनने एक खाडकन मेरीच्या कानाखाली लावून दिली. तसं मेरीनं गालावर हात ठेवला आणि बाजूला लागली बघायला. आणि सगळे स्टुडंट आर्यनकडे बघून थक्क झाले होते की त्याला असा इतका राग का आला मेरीचा, हे कोणालाच कळेना. आणि आर्यन तिला म्हणाला, look at me, chocolate boy दिसतो का तुला? म्हणून केव्हाही मला फसवून मला चिकटशील का? लिसन, तुझ्या इतका थर्ड क्लास आणि लूज कॅरेक्टर नाही. घरंदाज आहे, खानदानी आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या मॉम आणि डॅडचे संस्कार आहेत माझ्यावर. माझ्याच घरात घुसून माझ्यासोबत फ्लर्ट करायचा प्रयत्न करत होतीस तू. मी तुला असं ऐकत नाही म्हटल्यावर तू वेगळ्या प्रकारे माझ्यासोबत वन नाईट स्टँड घेत होतीस का? आणि त्यात माझ्या मॉमसोबत इतकं उद्धट वागलीस. तुला माहीत तरी आहे का ती कोण आहे? ती आत्ताची आणि तिच्या जमान्यातली वर्ल्ड बेस्ट बिझनेस वुमन आहे, कळलं? आणि आर्यन चुटकी वाजवत म्हणाला, तुझ्यासारखीची तर ती यू यू अशी अशी चुटकी सरशी वाट लावते. आजी माझी माझी मॉम मला म्हणाली होती मला की मुलींवर हात उचलायचा नाही आर्यन, म्हणून मी त्यावेळी गप्प होते. पण हेही तितकंच खरं आहे की जेव्हा मला एखाद्याचा राग येतो तेव्हा मी माझा राग शांत होईपर्यंत राग काढतच राहतो आणि तुझ्यासारख्या मुलीवर तर मी हात उचलणारच, असं म्हणून आर्यननं मेरीच्या आणखीन एक कानाखाली दिली.
तसा त्याचा मित्र समोर आला आणि म्हणाला, आर्यन बस कर यार, तुला राग का आलाय तिचा इतका? मग आर्यननं आता सगळ्यांना सगळं सांगून टाकलं आणि म्हणाला, त्या दिवशी माझ्या बर्थडे पार्टीत हिनं काय काय केलं त्याचं C C T V footage काढून मला बघायचंच आहे. मग एक मित्र म्हणाला, अरे मी तुला सोडायला घरी येत होतो घरी, तर ही म्हणाली मी सोडते, आणि हिला तुझ्यासोबत हे सगळं करायचं होतं का, तेही तुझ्याच घरात येऊन? आर्यन म्हणाला, हो, तिला इतकं सगळं करायचं होतं माझ्यासोबत, नीच मुलगी आहे ही. आणि हे बघ, मी तुला शेवटचं सांगतो, यापुढे माझ्याकडे बघायचं नाही, समजलं? नाहीतर तुझं नामोनिशान मी इथे ठेवणार नाही, कळलं का? असं म्हणून आर्यननं दोन बोटं घेतली आणि तिच्या कपाळावर टेकवली. आणि आता एकदाही इतकंही भान नव्हतं की ती मुलगी आहे की तो मुलगा आहे. आणि टायगर परदेशात जाऊन त्याची डरकाळी फोडत होता आणि सगळेच त्याचं हे रूप पहिल्यांदाच बघत होते, गोड गोड बोलणं आणि चॉकलेट बॉयसारखं राहणं. आणि मेरी आता काहीच न बोलता अपमानित होऊन कॉलेजमधून सुद्धा निघूनच गेली आणि पुढचे आठ दिवस ती दिसलीच नाही. आणि नंतर कळलं की मेरी तर अमेरिका सोडूनच गेली. आणि आर्यनचे मित्र म्हणाले, बहुतेक ती इथे शिकायला आलीच नव्हती म्हणून निघून गेली. मग आता इकडे एका दिवशी पिहू आणि आरवच्या घरी आरव ऑफिससाठी रेडी होत होता आणि त्यानं नेहमीप्रमाणे हाक मारली, पिहू डार्लिंग, आणि लगेच फिकट पिंक रंगाची साडी घातलेली, वन साइड पदर घेतलेली, गळ्यात डायमंड मंगळसूत्र असलेली आणि मॅचिंग बांगड्या घातलेली, भांगामध्ये सिंदूर लावलेली, केस मोकळे सोडलेली मृगनयनी पिहू त्याच्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन आली आणि त्याला म्हणाली, आरव हे घे तुझी कॉफी. आणि आरव तिच्याकडे बघून हसून म्हणाला, डार्लिंग तुला माहीत आहे ना मला अशी कॉफी चालत नाही. मग तिने ती कॉफी आधी एक घोट घेतला आणि उष्टी केली आणि मग आरवनं ती घेतली आणि कॉफी पिऊन संपवली आणि तिला म्हणाला, आता टाय बांधून दे. मग तिने त्याचा टाय बांधून दिला आणि त्याला तशीच मिठी मारली, ती सोडेच ना. आरवने सुद्धा तिला मिठी मारली आणि म्हणाला, पिहू आज काय झाले, काही खास बात आहे का, तुला काही बोलायचं आहे का माझ्याशी? आणि पिहू खूप लाजली आणि म्हणाली, हो आरव, मला तुला काही सांगायचं आहे. तो म्हणाला, मग सांग ना, इतकी का लाजतेस? आणि पिहू म्हणाली, आरव खरं तर मला खूप लाज वाटते, कसं सांगू ते कळत नाही. तो म्हणाला, ओके, मग संध्याकाळी सांगतेस का? आता मला लेट होतोय बेबी, मी जाऊ का? आणि पिहू म्हणाली, नको नको, रात्री तर मला ही न्यूज तुला सांगूच वाटणार नाही आणि फोनवर सुद्धा नाही. उगवत्या सूर्यासोबतच ही बातमी तुला कळायला हवी आणि तुझा अख्खा दिवस आनंदात जावा असं मला वाटतं. म्हणून मग आरव म्हणाला, ओके, सांग बरं. असं म्हणून त्यानं तिच्या गळ्यात लाडाने दोन्ही हात टाकले आणि तिनं लाजून तिची नजर खाली झुकवत डोळे मिटून घेतले. त्याच्या कपाळाला कपाळ टेकवलं आणि हसून म्हणाली, आरव, I am pregnant, me mummy होणार आहे आणि तू डॅड. आणि हे ऐकून आरव नेहमीप्रमाणेच कॅज्युअली घेत म्हणाला, ओके, इतकंच का? मला वाटलं. असं म्हणेपर्यंत त्याला क्लिक झालं आणि पुढचं वाक्य तोंडातल्या तोंडात तो पुटपुटला, मला वाटलं की दुसरंच काहीतरी. असं म्हणून एक्साइट होऊन म्हणाला, what Pihu, अगं सांगतेस काय, हे खरं आहे का? मग पिहू गेली आणि ड्रॉवरमधून प्रेग्नन्सी किट घेऊन आली आणि त्याला दाखवत म्हणाली, बघ पॉझिटिव्ह आहे, मी सकाळीच चेक केलं. आणि आरव दोन महिने होऊन गेले आणि आता आरवच्या आनंदाला उधाण आलं होतं नुसतं. आणि ऑफिसला जायचं तो गेला विसरून आणि तिलाच मिठीत घेऊन गोल गोल फिरवत बसला. Oh my God Pihu, I am so happy and thank you so much असं म्हणून तो तिचे खूप खूप किस घेऊ लागला. मग आरव म्हणाला, कोणाकोणाला सांगितलीस ही गुड न्यूज? ती म्हणाली, सध्या तरी फक्त तुला सांगितलेली आहे अँड सेकंड बाळाच्या मामाला कळावी अशी माझी इच्छा आहे. आरव म्हणाला, ओके. असं म्हणून त्यानं लगेच फोन काढला आणि आर्यनला फोन लावला. आर्यन स्टडी करतच होता आणि फोन बघून म्हणाला, जीजाजी को आज मेरी याद कैसे आ गई इतने दिनों बाद? मग तो व्हिडिओ कॉल केला होता आरवनं आणि दोघांना एकत्र बघून आर्यनला खूप छान वाटलं. आणि आर्यन मस्करीत म्हणाला, पिहू दी, जीजू तुला त्रास देत नाहीत ना? तसं असेल तर मला सांग, नाही तर त्यांना एका पंचमध्ये खाली पाडतो की नाही बघ. आरव म्हणाला, आर्यन, तुझ्या पिहू दिला मी खूप त्रास दिला आहे आणि आता त्याच त्रासाचं रूपांतर एका गुड न्यूजमध्ये झालं आहे बरं का. तसं पिहूनं त्याला चिमटा काढला आणि लाजून म्हणाली, काहीही काय म्हणतोस, गप्प ना. आर्यन काहीच न समजून म्हणाला, म्हणजे नक्की कोणती गुड न्यूज आहे? आरव म्हणाला, आर्यन, तुझ्यासाठी आमच्याकडे एक गुड न्यूज आहे.
आर्यन म्हणाला, कोणती सांगा पटकन. मग जास्त आडेवेडे न घेता आरव म्हणाला, आर्यन तू मामा होणार आहेस आणि आम्ही दोघे मॉम अँड डॅड. तसा आर्यन खूप हरकून गेला आणि म्हणाला, पिहूदी, I am so happy for you. मी तुम्हा दोघांसाठी खूप खुश आहे आणि खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन दोघांचं. पण यार मी इकडे आलो आणि इंडियामध्ये काय काय होतंय, सगळंच बदलत चाललं आहे आणि मी तिकडे आल्यानंतर मला सगळे ओळखतील ना? आणि ती म्हणाली, आर्यन जेव्हा तू इकडे येशील ना तेव्हा आमचं बेबी पुन्हा तुला पाहायला मिळेल आणि तुझ्या मांडीवर पण बसेल. आणि आर्यनला आता खरंच खूप आनंद झाला होता. आणि आता बघता बघता ही बातमी अतुल नेहाला कळली आणि सगळ्यांना खूप आनंद झाला. आणि अतुलला जेव्हा ही बातमी ऑफिसमध्येच कळली तेव्हा अतुल अर्जुनजवळ आला आणि गाणं म्हणून नाचायला लागला, साला मैं तो नाना बन गया. अर्जुनला काहीच कळलं नाही आणि तो म्हणाला, ए डफर, इतका का नाचतोस, काय झालं? आणि अर्जुन अतुलला सुद्धा हाताला पकडून नाचवत म्हणाला, साला तू भी नाना बन गया. आणि अर्जुन सुद्धा जाम खुश झाला हे ऐकून. इतक्यात तन्वीला सुद्धा बातमी कळली आणि ती अर्जुनच्या केबिनमध्ये आली आणि त्या दोघांचा जल्लोष बघून तिला खूप हसायला येत होतं. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आता तरी सुधार, आता तू नाना झालास. अतुल म्हणाला, हो ना, आता रोमॅन्स थोडा कमी कर अर्जुन सर. आणि अर्जुन म्हणाला, अजिबात नाही, आता उलट ना तू सोबत किंवा नातीसोबत मी पुन्हा लहान होणार, त्यांच्यासोबतच जवानसुद्धा होणार आणि रोमॅन्स तर काय, तो तर कॅरी ऑन असणारच आहे त्या बेबीच्या नानीसोबत. आणि तन्वी अतुल खूप हसले आणि अर्जुन सर आणि काही सुधारणार नाहीत असं म्हणून पुन्हा नाचायला लागले. मग आता असेच आणखीन दोन तीन महिने गेले बरं का. आणि तन्वीनं आता स्वीटीला सांगून रीनाला बोलवूनच घेतलं, कारण आता स्वीटीचं रीनाचं कॉलेज संपलं होतं. स्वीटी म्हणाली, आतू अगं रीनाला का बोलवलंस? तन्वी म्हणाली, तिला घेऊन तरी ये, मग तुला कळेल. मग रीना जेव्हा आत आली तेव्हा तन्वीनं आधी तिच्या पायाकडं बघितलं, कारण तिला तिची चाल बघायची होती. इतकं मोठं देसाई मेन्शन पाहून रीनाचे डोळे आधीच दिपून गेले होते. तिला कितीतरी वेळा आर्यन इथे होता तेव्हा त्याच्या मागे मागे लागून त्याचा बर्थडे वगैरे कसल्या तरी बहाण्याने इथे येऊन आर्यनचं घर बघायचंच होतं आणि खूप इच्छा व्यक्त केली होती तिनं त्याच्याकडे, पण ती कधीच इथे येऊ शकली नाही. देसाई मेन्शनमध्ये यायचं म्हणजे काही खायचं काम होतं का?
पण आर्यन तिला अलाउड करत नव्हता इथे येण्याचं. आणि आज फायनली तिने आर्यनचं घर बघितलं. मग तन्वीनं तिचे सँडल बघितले, तिची चाल बघितली, तिचा ड्रेस बघितला आणि आता सून निवडण्याची ही तन्वीची स्टाईल होती बरं का. तिघींसाठी स्नॅक्स आणि कॉफी मागितली. स्वीटीला आता अजूनही कळलं नाही की रीनाला का बोलवलं आहे तन्वीनं. मग स्वीटी म्हणाली, आतू अगं सांग ना रीनाला का बोलवलं? असं म्हणून स्वीटीनं कॉफीचा एक घोट घेतला. आणि तन्वी म्हणाली, यू एसला गेल्यावर आर्यनने मला सांगितलं आहे की त्याचं रीनावर प्रेम आहे, तो रीनाला पसंत करतो आणि म्हणून मी तिला इथे बोलावलं आहे तिची पारख करण्यासाठी. आणि तसं स्वीटीच्या तोंडातून ठसका लागून कॉफी पूर्णपणे बाहेर आली होती. आणि समोर बसलेला रीनाचा चेहरा पूर्ण कॉफीने भरून गेला. आणि रीना आर्यन तिला पसंत करतो म्हणून एक्साइट होऊन वासलेलं तोंड आता पटकन बंद केलं. आणि स्वीटी तिच्याकडे तिला खाऊ.